ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. ओंकार शुगर ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष बाबुराव बोत्रे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीगोंदा तालुक्यातील हिरडगाव येथील गौरी शुगर अँड डिस्टलरीजमध्ये गाळप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस करिता ट्रक, ट्रॅक्टर, जुगाड टायर गाडी आणि हार्वेस्टर मशीन यांचे तोडणी आणि वाहतुकीचे करार करण्यास सुरुवात झाली आहे, अशी माहिती कारखान्याचे व्यवस्थापक रोहिदास यादव यांनी दिली आहे. गौरी शुगर या गाळप हंगामासाठी चारशे वाहन टोळी, अडीचशे ट्रक जुगाड, शंभर टायर गाडी आणि दहा हार्वेस्टर मशीनचे करार करायचे आहेत. जे ऊस वाहतूकदार वेळेवरती करार करतील त्यांना प्राधान्य देण्यात येणार आहे. तरी ऊस वाहतूकदारांनी कारखान्याशी संपर्क साधावा. मागील गळीत हंगामाप्रमाणे यावर्षी कारखाना पूर्ण क्षमतेनं चालून शेतकरी, वाहतूकदार आणि कामगार यांना न्याय देणार आहे. याबाबत कारखाना व्यवस्थापन मंडळानं सर्व तयारी केली आहे. हंगाम सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये गाळप हंगाम यशस्वीपणे करण्यासाठी श्रीगोंदा, शिरूर, कर्जत, जामखेड, दौंड, आष्टी, करमाळा येथील ऊस उत्पादक शेतकरी बंधू, ऊस तोडणी वाहतूक कंत्राटदार, अधिकारी, कामगार बंधूंनी बहुमोल सहकार्य केले. बाबुराव बोत्रे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ऊसाला चांगला भाव देण्यात आलाय. यावेळी कारखान्याचे शेतकी अधिकारी आणि ऊस पुरवठा अधिकारी, सर्व विभागांचे विभाग प्रमुख, कर्मचारी, तोडणी वाहतूक कंत्राटदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.